नमस्कार, आज मी घेऊन आली आहे ओट्स खिचडी, हेल्दी आणि पौष्टिक, बाळांना पचायलाही सोपी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी ओट्स आणि काही व्हेजिटेबल्स कट करून घेतलेली आहेत. कुकरमध्ये तेल टाकून त्यामध्ये थोडी हिरवी मिरची, जिरे, मोहरी टाकून फोडणी देऊन घेतली. बारीक कट केलेला लसूण, मिरची, लसूण चांगला फ्राय झाल्यानंतर थोडीशी हळद आणि धना पावडर ॲड केली आहे. मग त्यामध्ये कट केलेले सगळे व्हेजिटेबल्स टाकून चांगलं परतून घ्या. चांगलं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा मॅगी मसाला ॲड केला. मॅगी मसाला ॲड केल्यानंतर थोडं फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये ओट्स टाकून चांगलं मिक्स करून घ्या. ओट्स ॲड केल्यानंतर चांगले मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून चांगले शिजवून घ्या. कुकरला झाकण लावून एक शिट्टी घेऊन घ्या. एक शिट्टी घेतल्यानंतर बघू शकता किती छान अशी खिचडी तयार झालेली आहे. बाळांना पचण्यासाठी आणि बाळाच्या वाढीसाठी ही खिचडी उपयोगी आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू परत अशाच एका नवीन रेसिपीसह.